नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 10 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळामध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरुड या ठिकाणी आवक आलेली 149 क्विंटल, कमीचा दर आहे 6800 रुपये क्विंटल आणि जास्तीत दर 7050 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी आवक आलेली 30 क्विंटल, जास्तीचा दर आहे 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6841 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली 10 क्विंटल, कमीचा दर 7280 रुपये क्विंटल, जास्तीत दर 7430 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7355 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 600 क्विंटल, कमीचा दर 6